पंचगंगा गाळमुक्त झाल्यास महापुराचा धोका कमी होईल, आमदार राहुल आवाडे. इचलकरंजी शहराला दरवर्षी सतावणारा महापुराचा धोका कायमस्वरूपी संपावा म्हणून पंचगंगा नदीतील गाळ काढण्यासाठी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे हे सातत्याने प्रयत्नशील आहेत. काही महिन्यापूर्वी थोड्या प्रमाणात गाळ काढण्यात आल्यामुळे तसेच कमानीच्या यशोदा पुलामुळे यंदा महापुराचा प्रश्न भेडसावला नाही. हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावून पूरग्रस्तांना दिलासा मिळावा यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवरून शुक्रवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमवेत महत्त्वाची बैठक झाली. बैठकीस इचलकरंजी महापालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील, इरिगेशन विभागाचे श्री म्हेत्रे व सौ माने, गौण खनिज विभागाचे थोरात, महापालिका पाणीपुरवठा अभियंता बाजीराव कांबळे तसेच नाना पाटील, संतोष कोळी उपस्थित होते. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या अडचणी अधोरेखित करताना कित्येक वर्षापासून पंचगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात गाळ साचल्याने शहराला पुरा महापुराचा सातत्याने धोका निर्माण होत आहे. पंचगंगा पात्रातील गाळामुळे पाणी वेगाने नागरी वस्तीत शिरत असल्याने दरवर्षी मोठ्या प्रमाणात नागरिकांना स्थलांतर करावे लागते, तर आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळे पंचगंगा नदी गाळमुक्त करणे अत्यंत गरजेचे असून हे काम तातडीने करण्यात यावे. त्यामुळे इचलकरंजी शहराला महापुराच्या संकटातून कायमचा दिलासा मिळेल, असे त्यांनी सांगितले. यावेळी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच भविष्यातील पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी होणारे नुकसान टाळण्यासाठी गाळ काढण्याची प्रक्रिया गतिमान करण्यावर भर देण्यात आला. या जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी याबाबत प्रशासनाच्या वतीने आवश्यक ती पावले उचलण्यात येतील असे आश्वासन दिले.